श्री सिद्धिविनायक विद्यामंदिर गुंजेगाव प्रशालेचे क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश. दक्षिण सोलापूर तालुकास्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धेमध्ये गुंजेगाव येथील श्री सिद्धिविनायक प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध मैदानी क्रीडा प्रकारामध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. श्रावणी पांढरे सतरा वयोगटामध्ये तीन हजार मीटर चालणे प्रथम क्रमांक, हातोडा फेक द्वितीय क्रमांक आदिती कोळी एकोणीस वयोगट हातोडा फेक प्रथम क्रमांक, श्रावणी पवार एकोणीस वयोगट तिहेरी लांब उडी प्रथम क्रमांक, माया मोठे चौदा वयोगट उंच उडी प्रथम क्रमांक, श्रेया पांढरे द्वितीय क्रमांक, वैष्णवी पवार सतरा वयोगट तिहेरी लांब उडी प्रथम क्रमांक, अपेक्षा आठवले सतरा वयोगट हातोडा फेक प्रथम क्रमांक, विवेक साळुंके पाच किलोमीटर चालणे प्रथम क्रमांक, समर्थ कांबळे चौदा वयोगट उंच उडी प्रथम क्रमांक, विवेक साळुंके सतरा वयोगट हातोडा फेक प्रथम क्रमांक, श्रीनिवास काकडे द्वितीय क्रमांक, समाधान माने एकोणीस वयोगट हातोडा फेक प्रथम क्रमांक. या सर्व यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष सुधीर रघोजी, सचिव बाळासाहेब शेळके व प्रशालेचे मुख्याध्यापक शशिकांत उपाशी यांनी अभिनंदन केले. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेतील क्रीडा शिक्षक शिरीष कुमार गुरव यांचे मार्गदर्शन लाभले. बालाजी भडकुंबे यांनी विशेष सहकार्य केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.